प्राध्यापक श्री भोईर व श्रीमती करपे यांना शिक्षण गौरव पुरस्काराने सन्मानित. ठाणे येथील ब्राह्मण सेवा संघ ठाणे व संस्थेचा शिक्षण सहाय्यक समितीच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षी शिक्षक दिन व शिक्षक गौरव समारंभ साजरा करण्यात येतो. या शिक्षक गौरव पुरस्कारासाठी संस्थेकडून व प्राचार्याकडून नामांकन करण्यात येते. पी.ई. सोसायटीचे सचिव आल्हाद जोशी, उपसचिव बी. एस. तुरुकमाणे, न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत माळगावे, न्यू गर्ल्स स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक किरणकुमार चव्हाण यांनी यावर्षी शिक्षण गौरव पुरस्कारासाठी न्यू इंग्लिश स्कूलच्या शिक्षिका सुनीता करपे व न्यू गर्ल्स स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक विश्वास भोईर यांची शिक्षक गौरव पुरस्कारासाठी नामांकन करण्यात आले होते. शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी ब्राह्मण सेवा संघाच्या सभागृहात शिक्षक दिनाचे औचित्य साधून सुनीता करपे व प्राध्यापक विश्वास भोईर यांना शिक्षकांना शिक्षक गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याबद्दल पी.ई. सोसायटीचे सचिव आल्हाद जोशी, संस्थेचे उपसचिव बी. एस. तुरुकमाणे, न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत माळगावे, न्यू गर्ल्स स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक किरणकुमार चव्हाण व सहकारी शिक्षक प्राध्यापक यांनी अभिनंदन व कौतुक केले.